ध्यान हा करण्याचा विषय नाही आहे, तो होण्याचा विषय आहे. आपल्याला असं वाटतं की ध्यान करावं लागतं, ध्यान करावं नाही लागत. तुम्ही जिथं आहात, जसे बसलेले आहात, जे काही करत आहात, ते करत असताना ते होत असतं. तो फक्त जाणण्याचा विषय आहे. पण ते जाणण्यासाठी दोन पर्याय आहेत. एक प्रयत्नपूर्वक ध्यान करणे आणि एक नॅचरल पद्धतीने ध्यान होणे. आता ध्यान होणे ही जी पद्धत आहे ही वरची स्टेज आहे, है ना. आपण पहिल्या वर्गात आहे आणि आपण दहाव्या वर्गाचा विषय बोलतोय, बरोबर. जसं सुदास बोलले की ध्यान हे दुःखमुक्तीचा मार्ग आहे, एका शब्दात त्यांनी उत्तर दिलं. अल्टिमेट गोल ध्यानाचा तोच आहे, बरोबर. पण पहिली ती कोणती पायरी झाली? डायरेक्ट दहावी, है ना. पण आपल्याला पहिल्या स्टेपपासून जायचं आहे. तर पहिली स्टेप काय? आज आपण प्रयत्नपूर्वक ध्यान करण्याचा अभ्यास करणार आहोत. आणि याच्यामध्ये काय करणार आपण? आपण हे जाणून घेणार टेक्निक काय है ना. वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत, त्याच्यापैकी एक टेक्निक ज्याचा आपण आज अभ्यास करू ते आहे श्वासावर आधारित ध्यान, breathing concentration, breathe in breathe out, याच्यावरती आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. याचे फायदे काय होतात? तर मनाला शांत आणि स्थिर करण्यासाठी ह्या ध्यानाचा खूप मोठा फायदा होतो. मन शांत आणि स्थिर असेल तर आपण बघतो की पाण्याचा तळ जर बघायचा असेल तर पाणी शांत लागतं, मनाचा तळ जर बघायचा असेल तर मन शांत लागतं. आणि जर मन शांत असेल तर आपल्या मनामध्ये ज्या काही आपल्या दुर्गुण आहेत आणि आपल्या क्वालिटीज आपण बघू शकतो. पण त्याच्यासाठी काय करायला लागेल? आधी आपल्या मनाला आपल्याला बघायला लागेल, ठीक आहे. सो आपण त्या पद्धतीने जाऊ आणि काही वेळ आपण अभ्यास करू. मी इन्स्ट्रक्शन देईल, ते इन्स्ट्रक्शन फक्त ॲज it is follow करा, ठीक आहे.